त्यापेक्षा मी जास्त काय बोलू शकतो गरिबांचं कल्याण करा मराठ्यांच्या पोरांचं कल्याण होऊ द्या गोळगरे त्याविषयी मी बाकी दुसरं काय बोलणार नाही आता स्पष्ट आणि तेवढंच म्हणणं आहे की तुम्हाला दोन हजार चोवीसला वाईट वेळेतला त्या परिणामाला जर जायचं नसलं तर तुम्ही मराठ्यांचं आरक्षण देऊन टाका त्याची अंमलबजावणी करा काल मुख्यमंत्री संभाजीनगर मध्ये आले होते त्यांना जेव्हा प्रश्न विचारला गेला तेव्हा त्यांनी असं उत्तर दिलं की आम्ही ज्या मागण्या आहेत त्या संदर्भात आमचं काम सुरू आहे आम्ही दिलेलं आश्वासन पूर्ण करू आणि आम्ही दिलेले शब्द पाळणारे आहोत त्यामुळं आम्ही ते काम करू जे वर्ष झालं ना किती दिवस तुम्हाला सहकार्य पाहिजे किती दिवस करणार आहेत एक वर्ष झालं ना तेच काम करत आहे काम किती दिवस असत चार आठ दिवस वर्ष वर्ष नसतं ना काम चालू त्याच्यावर थोडं काम चालू असत तुम्हाला तातडीनं लगेच या दोन तीन दिवसाच्या आत तुम्हाला अंमलबजावणी सगळ्या मागण्याची करावी लागणार आता मराठी तुम्हाला मात नाही करणार आता फडणवीस साहेबांनी सगळ्या मागण्याची तातडीने या दोन चार दिवसाच्या आत अंमलबजावणी केली पाहिजे नोंद सापडलेल्या कुंडीमुखी जातारे मराठ्यांच्या सगळे स्वर्यांनी जात प्रमाण करत आहे अशी तुमची मागणी आहे तसंच हैदराबाद सातारा आणि बॉम्बेची तुमची मागणी आहे त्या मुख्यमंत्री म्हणाले की ती फॉज पॉझिटिव्ह वक्त केले व्यक्त केले ज्यष्ठ शिंदे आणि शुक्रेचे समिती काम करत आहेत आणि जर त्यांनी सगळे स्वरे का गॅजेट लागू करण्याचा निर्णय घेतला तर आपली प्रत्येक आहे सगळे स्वर्यांची अंमलबजावणी पाहिजे आमच्या व्याख्याप्रमाणे सगळे सोयीचे अंबालबाजून तातडीन पाहिजे लगेच चार त्या चार दोन दिवसाच्या आत नोंद सापडली त्या नोंदीच्या आधारावर मागेल त्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देणे त्यासाठी निर्णय घेणं आवश्यक तीनही गॅजेट सुद्धा या दोन चार दिवसाच्या आत सरकारने लागू करायला पाहिजे लगेच या दोन चार दिवसाच्या आतच मराठा आणि कुणबी एकचे त्र्याऐंशी क्रमांकाला आहे त्या कायद्याची अंमलबजावणी करणं गरजेचं हे दोन तीन दिवसाच्या आत ही सरकारची जबाबदारी ज्या आठ नऊ मागण्यात या दोन तीन दिवसाच्या आत सरकारनं त्याची अंमलबजावणी करावी राजकीय भाषा मी बोलत नाही त्यानंतर मला त्या वळणावर जायला लावू नका मला आणि मला भागही पाडू नका त्या वळणावर जायला त्या दोन तीन दिवसाच्या आत दोन चार दिवसाच्या आत सगळ्या मागणीची अंमलबजावणी करा नुसता येता का तुम्हाला मला उघड असणार दोन हजार चोवीस साठी चार दिवसांना अंमलबजावणी झालं पाहिजे काय मला राजकीय भाषा बोलायचीच नाही त्यामुळे ह्या दोन तीन दिवसाच्या आत सरकारनं अंमलबजावणी करावी आमच्या सगळ्या मागण्याची कायदेशीर्यात कायद्यात चौकटी टिकणाऱ्या मराठा आणि कुणबी एके त्र्याऐंशी क्रमांकाला आहे त्याची फक्त अंमलबजावणी करायची सगळ्या सोयी आधी सूचना काढलेली आमच्या व्याख्याप्रमाणे त्याची फक्त अंमलबजावणी करायची ज्याची कुणबी नोंद निघाली त्या नोंदीच्या आधारावर महाराष्ट्रातल्या मागेल त्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्यायचा निर्णय करायचा आहे तीनही गॅजेट हैदराबाद सातारा संस्थान बॉम्बे गव्हर्नमेंटचे गॅजेट इथे लागू करायचे दोन तीन तीन चार दिवसाच्या आत होऊ शकतं सगळ्या राज्यातल्या सरसकट केसेस मागं घ्यायच्या त्या तीन चार दिवसाच्या आत होऊ शकतं हे होऊ शकतं शिंदे समिती काम करत नाहीये अरेपर्य तपासण्याचं काम सुद्धा सुरू होऊ शकतं फडणवीस साहेबांनी सांगितलं तर ईडब्ल्यूएस मधून पोरांनी अर्ज भरलेले त्या पोरांचे अर्ज रद्द केले जात आहेत शिंदे साहेबांना ठरव फडणवीस साहेबांनी ठरवलं तर ते ईडब्ल्यूएस मधून फॉर्म भरलेल्या सगळ्यांना न्याय मिळू शकतो ज्या नवद मागण्या दिल्या त्याची अंमलबजावणी दोन चार दिवसाच्या आत आत दिवसाच्या सरकारनं तातडीनं करावी आणि विशेष करून फडणवीस साहेबांनी या मागण्याकडे लक्ष घालावं कारण फडणवीस साहेबांना आता आम्ही संधी दिलेली आम्ही राजकीय भाषा बोलत नाही बोलणार पण नाहीत मला किंवा माझ्या समाजाला राजकारणात जायचं नाही आता फडणवीसांना संधी आहे त्यांनी आमच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करावी नसता दोषी मराठ्यांचं कल्याण न होऊ द्यायला ही दोषी पूर्ण फडणवीस साहेब असणारे असा मराठा समाज आता ठरवणार आहे कारण संधी दिलेला असताना मराठ्यांचा पोराचं चांगला होऊ नये मराठ्यांविषयी दोषी अन्याय करणारा या राज्यात कोण व्यक्ती तर फक्त फडणवीस गरिबांवर मराठ्यांवर अन्याय करणारा फडणवीसच आहे म्हणून फडणवीसांनी केली तर मग म्हणायचं नाही माझ्या नावाने पाड्या कशा झाल्या उभा कसे केले निवडून कसे आणले मग बोंबलायचं नाही माझ्या नावाने वाटूळ वा का झालं इतकं राजकीय त्यांचं म्हणून ते त्यांनी ठरवायचं त्यांना काय वाटतंय ही संधी वाटती का त्या संधीच सोनं करायचं काय वाटतं हे त्यांनी ठरवावं त्याचा अर्थ त्यांनी काढावा मला माहित नाही का अर्थ आम्ही प्लेन आहेत एकदम प्लेन आम्ही सरळ आहेत प्रामाणिक आहेत की त्यांना संधी दिली आम्हाला राजकारणात जायचं नाही आम्हाला काय बाकीच्या गोष्टीचं देणं घेणं नाही त्यामुळे आमच्या मागणीची सगळ्या अंमलबजावणी करा एवढंच आमचं म्हणणं आहे आता मला राजकीय वाटावर फडणवीस साहेबांनी जाऊ देऊ नये त्यांना दिलेली संधी जो फायदा करतो समाज उघड्या डोळ्याने आपला फायदा कोणी करायचा त्यांनी त्यांचा आधार ठरवायचा काय करायचं तर माया नावाने दोन हजार चोवीस लांबलायचं नाही हे काय झालं तुम्हाला आश्वासन दिलं होतं तुम्हाला त्यांनी असं देखील होत की काय काय प्रक्रिया होते तुम्हाला सांगितलं काही सांगितलं गेलंय काय सांगा किती दिवस प्रक्रिया सांगा नसते प्रक्रिया सांगता किती दिवस त्याला काही लिमिट असते की नसते इतके मूर्ख समजतात का तुम्ही महाराष्ट्रातल्या लो लोकाला मराठ्याला इतकं मूर्ख समजेता का सरकार झाला म्हणून प्रक्रिया सुरू आहे सात सात महिने प्रक्रिया असते का अह मूर्खात काय समजायला लागले या दोन तीन दिवसात सगळे विषय मार्गे लावायला दोन चार दिवस सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करा दोन चार दिवसात जास्त नाटकं करायचे नाही प्रक्रिया चालू येईन वाचित होतन अभ्यास सुरू येईन हरकती आल्यातन हे बघतो ते बघतो केशेच तेच पोलिस बघते रामक बघते नाटकच नाही करायचे काम दोन चार दिवसाच्या सगळ्या पाडायचा तिचं फडणवीसांनी सोन करायचं नसता मी जर रस्त्यावर आलो ना मी जर राजकीय वाटावर जर आलो त्या रस्त्यावर आलो खेळ खालास तुमचा मला त्या वाटावर नेऊ नका राजकारणाचे मराठी समाजाकडून दिवशी आरक्षण दिलं जाईल येड्यात काढते रे एडत काढीत येते लोकांना मराठ्यांचं असं नुसतं मानायचं देऊ धनगर बांधवांचं असं नुसतं देऊ नुसते ना दिला येते सगळ्या जातीला आणि एडत काढीत आणि सत्ता भोगीत सगळ्या आखडा पगड जातीला एडत काढीत त्यांनी काही मागण्या केल्या मुसलमानाने काही के मागण्या केल्या दलितांनी काही केल्या की एडत काढणार फक्त हो हो म्हणणार उद्या पराधीशी ते एडत काढते फक्त गोरगरीब ओबीसीच्या काही मागण्या आहेत फक्त एडत काढणार आहे शेतकऱ्याच्या मागण्या आहेत नुसते एडत काढणार हे लोक मस्त पागल समजणार आणि सत्तेवर जाणार यावेळी सुट्टी नाही आता मी म्हणून सांगतो मला राजकीय भाषा बोलायची नाही आमच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करा मला माया समाजात राजकारणात जायचं नाही तुम्ही नाही दिलं तर दोन हजार चोवीस ला माया नावाने बॉम्बलायचं नाही हे काय झालं उद्ध्वस्त करून टाकेन सगळं राजकीय करिअर कोणाच होणार आयुष्यात का अपच्छता पालन सहित का भयान्पता पेईल तुम्हाला म्हणून फडणवीस साहेबाला संधी आमच्या मागण्या या दोन चार दिवसाच्या सगळी अंमलबजावणी करून टाका ते राजकारण तुमचं तुम्हाला लग लाभ जो समाजाचा फायदा करतो तो समाज उघड्या डोळ्याने बघतो आपला फायदा कुणी केला नंतर बोंबरायचं नाही चला धन्यवाद करा असं म्हणजे भूमिका आहे ती सहकार्याची आहे आणि आंदोलकांनी देखील सहकार्य केले भारतात भारतात असे जात नसेल की जिनी वर्षभर सरकारला सहकार्य केलं ती मराठा जाती वर्ष झालं सहकार्य करतोय आम्हाला काहीतरी मर्यादा आहेत आम्हाला पण काहीतरी मर्यादा आमच्यावर काही जबाबदारी समाजाची तुम्हाला वर्षे वर्ष झालं मदत करतोय आम्ही सहकार्य करतोय तरी तुम्ही सहकार्यच करा मानत असाल कोणती सत्ता चालवता तुम्ही आणि कशाला चालू ती कशाला चालवत ती मी वर्ष झालं सहकार्य करतो उलट तुम्हाला वाईट वाटायला पाहिजे की एक वर्ष झालं सारखं आंदोलन सुरू आहे वाईट वाटायला पाहिजे त्यांना की महिला सुद्धा लाखांना रस्त्यावर येत कोटीना समाज रस्त्यावर येतो लाज वाटायला पाहिजे त्यांना स्वतःला की एक वर्ष आंदोलन सुरू आहे आपण काहीच करू शकणार त्यांना ला मनानेच लाज वाटली पाहिजे आमचं सहकार्यच आहे सहकार्य किती दिवस करायचं दोन चार दिवसाच्या विषय मार्गी काढा सगळे तुम्हाला प्रामाणिकपणान सांगतो फडणवीस साहेब सगळे विषयाची अंमलबाजी करा की आमचं मुख्यमंत्र्यांच्या पोटात पोटात्याने म्हणतात ना दे याचा आम्ही म्हणतोय म्हणून तो वर्षभर सहकार्य केला आता किती दिवस आल्या ना ने जवळ जवळ तुमचा आता पोळा किती दिवस आम्ही तुम्हाला मानतोय सहकार्य करतोय याचा अर्थ मराठा संपवावा तुम्ही असं नाही ना त्याचा अर्थ होत फडणवीसांचा ऐकून तुम्ही आमचा मराठा समाज संपवाच असं नाही ना आम्ही तुम्हाला सहकारी वर्षापासून करतो याचा अर्थ असा नाही तुम्ही समाजात मराठ्याचा संपून टाकाव सगळा कडूनच ऐकून असं नाही ना होत कधी काम चालू करायला काय खडी डांबरीकरण करता का तुम्ही मोरं मानून टाकायचा का तुम्हाला काही काम चालू म्हणजे काय आम्हाला दोन चार दिवसात आमचे विषय सांभा बाकीच काम आहेत ना आम्हाला आमच्या सगळ्या विषयाचे अंबोल दोन चार दिवसात सांभावा काम सुरू येईन छाननी सुरू येईन सगळ्या सोयऱ्याचं बघणं चालू कधी बघणं चालू आहे ते नाटकच नाही सांगाय दोन चार दिवसात विषय हे दोन तीन दिवस जाऊन देऊ नका जास्त दोन तीन दिवसाच्यात ते ते आता बघू नसताच बघू ना विला दोन तीन दिवसाच्यात आमचे विषय सांभावा उपोषण आहे चालूच मी आता राजकीय शब्द वापरणार नाही मी पहिल्या दिवशी वापरत असतो ते नेवा फरलेलं नाही त्याचा अर्थ तुम्ही समजून घ्या मी काय आता दिली ना मला राजकीय स्टेटमेंट करायचं नाही केलं नाही एक सुद्धा चार पाच दिवसात दाखवा मला केलं नाही राजकीय भूमिका बद्दल बोललो नाही मी आता फडणवीसांना संधी दिली तुम्ही द्या तुमचा फायदा होईल तुम्हाला द्यायचंच नाही फायदे कस काय करी समाज तुम्ही म्हणता ना माझ्या तोंडात राजकीय भाषा आहे आमच्या समाजाचा फायदा दुसरा झाला हे दोन विषय म्हणता ना तुम्ही तुम्ही देणारच नाही तर तुम्हाला फायदा कस खावी तुम्ही दिल्यावर समाजाला दिसतंय ना कुणी फायदा केलाय आणि राजकीय भाषा तोंडात बंद केली मी ती द्या आता या दोन तीन दिवसाचा सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करा आता नाही केलंय तर आपल्या नावाने ओरडायचंच नाही भाऊ ह दोन हजार चोवीसला काय झालं म्हणून इतका भयान दिवस उगलेला तुमचा राजकीय करिअरचा बरोबर झालेला जा कधीच तुम्हाला ना बघायला नाही मिळाला हो कारण मराठ्याचे पोर आता नाही बसू शकत दोन हजार चोवीस ला कार्यक्रमात लावणार मराठीचे पोर खानदाने अवलाद आहे तुम्हाला कळत मराठीचे पोरं काय चीज येत आता दोन हजार चोवीस ला नाही ते दोन तीन दिवसाच्यात आमचे विषय सगळ्याच्या अंमलबाजवणी करून टाका राजकारण तुम्हाला लक लावून चार दिवस घेतून झालं राजकीय भूमिका घेणार नाही नाही माझं उपोषण सुरू आहे माझं उपोषण सुरू आहे मी राजकीय स्टेटमेंटच करणार नाही शासकीय कसलीच भाषा त्याने मला समोरून किती बोलले तरी मी त्याचं उत्तर देणार नाही पण त्याच्यानंतर मग नेटच करणार मग यांची ज्यांची ज्यांच्या खुम आहेत ना सगळेच नीट करणार मग सरकारी आंदोलन कोणाकोणाचे त्यांचे बी खुम नीट करणार मग मी सगळ्यांच्याच करणार मग आता कोणावरच बोलत नाही सध्या सगळ्याचा सगळ्याचा हिशोब करतो मग गिरीश महाजन बोलले की सगळे वेळे कायदा हा कायदा ठीक नाही मला बोलायचंच नाही म्हणलं ना मी राजकीय भाषाच बोलणार नाही कुणी उद्या कालपासून मायो काय टीका केल्या मी कोणाला उत्तर देत नाही चार पाच दिवस झाले मी एक शब्द सुद्धा वापरित नाही एक सुद्धा मी सरळ भूमिका ठेवलेली आता आमच्या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करा ती जर नाही केली तर पुढे दोन हजार चोवीसला माझ्या नावाने आरडायचं नाही भावा की हे काय होऊन बसलं तुमच्या सगळ्यांचे गणित फेल करणार थोडं मी किती गणित झाला उद्या सगळे गणित फेल करणार कोलमडून टाकणार सगळं त्यामुळे मी काहीच भाषा वापरत नाही मला समाजाला राजकारणात जायचं नाही फडणवीस साहेबांनी आमच्या मागण्याच्या सगळ्या अंमलबजावणी करायची एवढंच मला माहिती आहे दोन चार दिवसाच्या आत ही विषय संपवून टाका त्या हे भिजत घोंगडं ठेवू नये आता ते चेतन चेतन धनगरात कोणाचा अर्थळा होता फडणवीस साहेबांचा अर्थळा होता मुसलमानाच्या आरक्षणाला अर्थात बदली त्याच्या बारा बोलता प्रश्नाला तेच अडथळा आहे शेतकऱ्यांच्या प्रश्नाला तीच अडथळा आहे व विषयाच्या प्रश्नाला तेच अडथळा आहे मराठ्यांच्या प्रश्नाला अग्निंची अंमलबजावणी करायची त्यापेक्षा मी जास्त काय बोलू शकतो गरीबांचं कल्याण करा मराठ्यांच्या पोरांचं कल्याण होऊ द्या गोरगरी त्याविषयी मी बाकी दुसरं काय बोलणार नाही आता स्पष्ट आणि तेवढंच म्हणणं आहे की तुम्हाला